सगळ्यांनी कमेंट करायचे आहे लाईव्हला आल्यावर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. आज तुळशीच्या लग्नाच्या निमित्ताने सगळ्यांचे स्वागत आहे. आज आहे तुळशीचं लग्न, तुळशी विवाह. सगळ्यांनी कमेंट करत चालायचे आहे लाईव्हला आल्यावर. हाय, सगळ्यांचं लाईव्हवर स्वागत आहे. सगळ्यांनी पटापट कमेंट करायचे आहे लाईव्हला आल्यावर. हाय, गुड मॉर्निंग, कशा आहात? लाईव्हवर सगळ्यांचे स्वागत आहे.
ला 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 ला. सगळ्यांनी कमेंट करत चला. लाईव्हवर सगळ्यांचे स्वागत आहे. शुभ सकाळ. शरारती बच्चा, हाय, गुड मॉर्निंग. तुलसी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा. काय काम करत आहे? काहीच नाही. बसेल आहे बाबा. Very good morning. कुठं आहे? गेले का नाही पुण्याला शरारती बच्चा, की गावाकडेच आहेत? कमेंट करत चला सगळ्यांनी पटापट. कुठं आहे शरारती बच्चा? गावाकडे का पुण्याकडे गेलेत? बसमध्ये आहे, पुणेला जात आहे. हो का? हे बघा, आमच्या बाहेरचं बॅकग्राऊंड बघा. इकडे ऊसतोडीवाले लोक आलेले ते. हे बघा, ऊसतोडीसाठी लोक आलेले आहेत. इकडे शुगर फॅक्टरी ना, त्यामुळे ऊस कापण्यासाठी आले एवढे लोक. अजून बरंच आहे, काही तिकडच्या रस्त्याच्या तिकडच्या साईडने पण आहेत. चेहरा दाखवा की. नको, आत्ताच मॉर्निंग झालेली आहे माझी. जस्ट मॉर्निंग झाली.
बाई ग. मी सकाळी चेहऱ्याला तेल लावलेलं असतं ना. काय मग काय होते दाखवा. नको बाबा. काळ्या झाड तोंडाला काय बघायचे. आम्ही काळे लोक हो. बघा दिसले का? तेल लावलंय मी आता चेहऱ्याला आणि आता जस्ट उठलेले आहे. आम्ही काळे लोक, आमचं काय खरंय बाबा. असं का? काय कसं का? बघा ओरिजिनल चेहरा माझा बिन मेकअप. सगळ्यांनी पटापट कमेंट करा. लाईव्हवर सगळ्यांचे स्वागत आहे. बघितलं का शरारती बच्चा? कुठे गेलाय बाबा शरारती बच्चा? बोला. बघितलं का फेस लाईव्ह घेतली, दाखवली की. असं का? काय कसं का? असं का म्हणजे काय? गोरे आहे तुम्ही. बाबा कुठं गोरे बिरे, काळे आम्ही.
थांबा, ट्रायपॉडला कॅमेरा लावते, तुम्हाला वाटेल कॅमेरा. हा, हातात मोबाईल पकडण्याचा कंटाळा येतो, दुसरं काय नाही. बोला चला, सगळ्यांनी पटापट कमेंट करत चला. लाईव्हवर सगळ्यांचे स्वागत आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही? शरारती बच्चा, पाऊस पडतोय काय? मला बाहेरचं बॅकग्राऊंड दाखवते तुम्हाला सगळ्यांना. मस्तपैकी शेतामधले बघा कसलं शेत आहे मस्तपैकी. एम ए एम ए खूप. हो का? आमच्याकडं आमच्याकडं पण खूप पाऊस आहे बाबा. ऊस तोडीवाले लोक आहे ते ऊस तोडण्यासाठी आलेले आहे कारखान्यावरती काम करायला. आज उपवास आहे. खूप काम केले बोलते, दहा बारा दिवस. हो का? एवढं काय काम होते बाबा, दहा बारा दिवस खूप काम केले. शेतामध्ये एवढं काय काम होतं? सगळ्यांनी कमेंट करत चला पटापट. तिकडे ते आहे मस्तपैकी साखर कारखाना आणि ऊसतोडीसाठी लोक आलेले.
सगळ्यांची लाईव्हवर स्वागत आहे. कमेंट करत चला. हॅलो ओड मायमी. काय? लाल कलरचे फुल वहिनी साहेब काय? हॉलिवूड मायमी. हो का? शरारती बच्चा गेलाय आणि लाल कलरचे फूल कस काय आले बाबा? हम्म. लाईक करा लाईव्हला. Good morning. लाल कलरचे फूल. वहिनी गुड मॉर्निंग. शरारती बच्चाला कुठं घालवलंय? माय बाई तू बोलत नाही मला, मी चालली मग. बोलते की बोलून राहिले. बोला. सगळ्यांनी कमेंट करत चला पटापट. बोलले ना लाल कलरचे फूल. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. माय बाई तू कशी कळते कधी, अशी कळते कधी? काय काय कमेंट टाकली बाबा फुलदादा, काय कळाले नाही. लाईक करा लाईव्हला सगळ्यांनी पटपट. शरारती बच्चा कुठं गेलाय? माय बा बाई भाई तू बोलत नाही काही, अशी कळते कधी मी आल्यावर. बोलते ना बाबा, बोलते.
गुड मॉर्निंग फुलदादा. आणि आज तुळशीच्या लग्नाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. आजपासून तुलसी विवाह चालू झालेला आहे. तुलसी विवाह चालू झाला म्हणजे पंक्तीमध्ये आतापासून जेवण चालू झालंय. तुझा चेहरा दाख तुझा चेहरा झाला का? हे मी काय वाचते, तुझा चेहरा नाही. मी आता जस्ट झोपेतून उठली बाबा. गुड मॉर्निंग माझ्या आत्ता झालं. काय नाही हो, काल पाणी आलं होतं, आज नाही येणार. ओके ओके, बोला बोला. शेजारच्या ताई आल्या होत्या ना, त्याच्यामुळे कन्फ्यूज झाले मी. हे बघा इकडे आहे ऊसतोडीसाठी आलेले भाविक भक्त मंडळी दूर दूर गावावरून. आता ते ऊसतोडीसाठी लागतील आणि कारखाना मस्त चालू होईल. Sugar factory. तुझा चहा झाला का? माझा चहा अजून झालेला नाही. माझी मॉर्निंग आत्ताशी झालेली आहे. सगळ्यांनी लाईक करत चला, कमेंट करत चला, पटपट पटकन पटकन. डॉगी क्या भाग रहे हैं तुम? किधर भागते हैं भैया? डॉगी जी. चाय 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 गरम चाय गरम चाय गरम. ए बांगड्या गरम बांगड्या गरम बांगड्या गरम. मला चाय गरम चाय गरम चाय गरम. मला बांगड्या गरम बांगड्या गरम बांगड्या गरम. माहित आहे का कुठलं पिक्चर आहे? एला एलिझाबेथ एकादशी. त्याच्यामध्ये बोलतात ना असं, बरोबर की नाही? सांगा बघ, सांगा बघू. कमेंट करा चला सगळ्यांनी कमेंट.
सगळ्यांचे लाईव्हवर स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हवर कमेंट करायची आहे. चहा पाणी अजून काहीच झालेलं नाही. आता बसलेलो आहे आम्ही निवांत. तर चला मग आता पटापट सगळ्यांनी कमेंट करायची. आपण मारूया गप्पा. आता आपला झालाय गप्पांचा टाईम. तर मग आता आपण गप्पांना चालू करूया मंडळींनो. शकुंतला बाई ग, तुझं निरप तरी बाई ग, बाईला कोणी मारलंय, बाई कोणी मारलंय. सगळ्यांनी कमेंट करत चलायचे आहे पटापट. सगळ्यांचे लाईव्हवर स्वागत आहे. Hi, good morning, good morning. शुभ सकाळ मंडळींनो. Good morning. कसे आहे तुम्ही? मजेत आहेत का?
सगळ्यांनी लाईव्हला आलेल्या भक्तांनी कमेंट करायचे आहे. कमेंट करत चला मंडळींनो, सगळ्यांनी पटकन. सगळ्यांचे लाईव्हवर स्वागत आहे. Good morning, have nice day. Comment करत चला सगळ्यांनी. लाईव्हवर आल्यावर लाईव्हवर सगळ्यांचे स्वागत आहे. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग मंडळींनो. चला मग आता सगळ्यांनी पटापट लाईक करत चला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.